कोणत्या शाळेचे विद्यार्थी तुम्ही? हा, जिल्हा परिषद शाळा गोरे. आज आपण सादर करणार आहोत एक बडबड गीत, वाटेवर झोपडी लुक लुक दिवा. कोणतं गाणं आहे? हा, मग करायची का सुरुवात? हा, चला बोला. वाटेवर झोपडी लुक लुक दिवा,
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा,
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा,
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
आमच्या गावचा पाटील बरा,
आमच्या गावचा पाटील बरा,
आमच्या गावचा पाटील बरा,
आमच्या गावचा पाटील बरा.
बसाया खुर्ची देतो म्हणाला,
बसायला खुर्ची देतो म्हणाला,
बसायला खुर्ची देतो म्हणाला,
बसायला खुर्ची देतो म्हणाला.
मला कशाला म्हातारीला,
मला कशाला म्हातारीला,
मला कशाला म्हातारीला,
मला कशाला म्हातारीला.
या बया
या बया
या बया,
या बया.
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा,
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा,
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा,
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
आमच्या गावचा सुतार बरा,
आमच्या गावचा सुतार बरा,
आमच्या गावचा सुतार बरा,
आमच्या गावचा सुतार बरा.
बसायला पाट देतो म्हणाला,
बसायला पाट देतो म्हणाला,
बसायला पाट देतो म्हणाला,
बसायला पाट देतो म्हणाला.
मला कशाला म्हातारीला,
मला कशाला म्हातारीला,
मला कशाला म्हातारीला,
मला कशाला म्हातारीला.
या बया
या बया
या बया,
या बया.
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा,
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा,
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा,
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
आमच्या गावचा सोनार बरा,
आमच्या गावचा सोनार बरा,
आमच्या गावचा सोनार बरा,
आमच्या गावचा सोनार बरा.
नाकातली नथनी देतो म्हणाला,
नाकातली नथनी देतो म्हणाला,
नाकातली नथनी देतो म्हणाला,
नाकातली नथनी देतो म्हणाला.
मला कशाला म्हातारीला,
मला कशाला म्हातारीला,
मला कशाला म्हातारीला,
मला कशाला म्हातारीला.
या बया
या बया
या बया, वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
या बया. वाटेवर झोपडी लुकलुक दिवा.
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
वाटेवर झोपडी लुकलुक दिवा.
आमच्या गावचा कुंभार बरा.
आमच्या गावचा कुंभार बरा.
आमच्या गावचा कुंभार बरा.
आमच्या गावचा कुंभार बरा.
पाण्याला माठ देतो म्हणाला.
पाण्याला माठ देतो म्हणाला.
पाण्याला माठ देतो म्हणाला.
पाण्याला माठ देतो म्हणाला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
या बया.
या बया.
या बया.
या बया.
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
वाटेवर झोपडी लुकलुक दिवा.
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
वाटेवर झोपडी लुकलुक दिवा.
आमच्या गावचा शिक्षक बरा.
आमच्या गावचा शिक्षक बरा.
आमच्या गावचा शिक्षक बरा.
आमच्या गावचा शिक्षक बरा.
वहीन पेन देतो म्हणाला.
वहीन पेन देतो म्हणाला.
वहीन पेन देतो म्हणाला.
वहीन पेन देतो म्हणाला.
मला बियायाच शिकायला.
मला बियायाचं शिकायला.
मला बियायाच शिकायला.
मला बियायाचं शिकायला.
या बया.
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 वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
वाटेवर झोपडी लुकलुक दिवा.
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
वाटेवर झोपडी लुकलुक दिवा.
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
वाटेवर झोपडी लुकलुक दिवा.
आवडला गाणं?